सुरक्षित रस्ते वाहतुकीसाठी तसंच दुचाकी अपघातापासून होणारे मृत्यू रोखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं हेल्मेट सक्तीचे आदेश दिले आहेत. या आदेशाची आरटीओ आणि ट्रॅफिक पोलीस विभागानं प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. तसंच दुचाकी स्वारांनी सुद्धा या सक्तीच्या नियमाचा बागुलबुवा न करता जीवरक्षक साधन म्हणून हेल्मेट वापरणं आवश्यक आहे. केवळ विरोधासाठी विरोध म्हणून हेल्मेटकडे पाहून चालणार नाही. शिवाय काही वाहनांना असलेले प्रखर प्रकाश दिवे अपघाताला कारणीभूत ठरतात. त्यामुळे असे दिवे वापरण्यावरही सर्वोच्च न्यायालयानं आक्षेप घेऊन बंदी असलेल्या प्रखर दिव्यांना वापरता येणार नाही असं बजावलंय. रस्ते अपघात रोखण्यासाठी दरवर्षी आरटीओ आणि वाहतूक पोलीस शाखेच्या वतीनं रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा होतो, पण वाहनधारक त्यातून फारसा बोध घेत नाहीत. दरवर्षी वाढते रस्ते अपघात होत असून त्यातून अनेकांचा बळी जातो. सन दोन हजार तेवीस मध्ये रस्ते अपघातात एक लाख बहात्तर हजार आठशे नव्वद वाहनधारकांचा मृत्यू झाला. त्यानंतर नवी दिल्लीतील डॉक्टर एस राजसेकरन या अस्थिरोग तज्ज्ञानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी घेताना न्यायालयानं दुचाकी वाहनधारकांसाठी हेल्मेटचा वापर सक्तीचा असला पाहिजे, सर्वच राज्यांनी हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करावी असे निर्देश दिलेत. त्याचबरोबर बंदी असलेले प्रखर लाईट वाहनांना लावता येणार नाहीत असं सांगून या दोन्ही आदेशांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आरटीओ आणि शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडे सोपवली आहे.
दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाने हेल्मेट परिधान करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने वेळोवेळी प्रबोधनात्मक तसेच दंडात्मक कारवाई या कार्यालयाकडून केली जाते आणि त्या अनुषंगाने वेळोवेळी प्रबोधनही केलेलं आहे की नागरिकांनी हेल्मेटचा वापर करावा, कारण हेल्मेटचा वापर केल्यानंतर जर एखादा अपघात झाला तर अपघातामध्ये वाचण्याची शक्यता ही वाढते आणि असे कित्येक अनुभव आलेले आहेत की हेल्मेट परिधान केल्यामुळं नागरिकांचे जीव वाचलेले आहेत अपघातामध्ये. तर या अनुषंगाने काल माननीय सर्वोच्च न्यायालयाने देखील काही निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार हेल्मेट सक्ती यापूर्वी देखील आपण राबवलेली आहे किंवा नागरिकांना या सूचना दिलेल्या आहेत.
वास्तविक कायद्यानुसार दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दोघांनाही हेल्मेट सक्ती आहेच, पण पळवाट काढून अनेक जण हेल्मेट वापरण्याचा आळस करतात. वास्तविक हेल्मेट जीवरक्षक साधन आहे. यापुढे हेल्मेटशिवाय दुचाकी वाहन चालवणाऱ्याला पाचशे रुपये दंड केला जाईल. एकूणच स्वतःबरोबर इतरांच्या जीविताचा धोका टाळण्यासाठी वाहन चालकांनी न्यायालयाच्या आदेशाचा आदर राखणं गरजेचं आहे.